आज आपण या व्हिडिओमध्ये केंद्र सरकारची संस्था प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो आणि reserve bank of india म्हणजेच RBI ने देशातील सर्व जनतेला 500 रुपयांच्या या नोटांबाबत एक अत्यंत महत्त्वाची बातमी दिली आहे. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण रोजच्या व्यवहारात चलनी नोटांचा वापर करतो. दररोज माणूस खिशात नोटा घेऊनच घराबाहेर पडतो, कारण पदोपदी माणसाला या नोटांची गरज भासतेच. सध्याच्या या डिजिटल युगात ऑनलाईन व्यवहार प्राधान्याने केले जात असले तरीही चलनी नोटांचे महत्त्व अजून देखील कमी झालेले नाही. अशातच सध्या सोशल मीडियावर 500 रुपयांच्या नोटांवरील नंबरमध्ये स्टार चिन्ह असलेल्या नोटा या खोट्या फेक असल्याचा मेसेज मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हायरल मेसेजमध्ये असे लिहिले आहे की जर का तुमच्याकडे स्टार चिन्ह असलेली 500 रुपयांची नोट असेल तर सावध व्हा, ही नोट खोटी व बनावट आहे, असा दावा या मेसेजमध्ये करण्यात आला आहे. मात्र महत्त्वाचे म्हणजे हा मेसेज पूर्णतः खोटा व लोकांची दिशाभूल करणारा आहे. या मेसेजवर अजिबात विश्वास ठेवू नका. या 500 रुपयांच्या नोटांबाबतीत RBI म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने देखील मागेच स्पष्टीकरण दिलेले आहे. चलनात असलेल्या 500 रुपयांच्या नोटामधील नंबर म्हणजेच आकड्यांमध्ये स्टार असलेल्या नोटांबाबत रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एक परिपत्रक जारी करून सांगितले आहे की या स्टार असलेल्या 500 रुपयांच्या सर्व नोटा वैध आहेत, म्हणजेच ही 500 रुपयांची नोट सगळीकडे व्यवहारात मान्य आहे व तसेच कोणत्याही बँका या नोटा घेण्यास नकार देणार नाहीत. व तसेच महत्त्वाचे म्हणजे केंद्र सरकारच्या प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोने अर्थात PIB fact चेकने याबाबतीत खुलासा केला आहे. केंद्र सरकारच्या PIB ने मंगळवारी म्हणजेच मंगळवार दिनांक 25 फेब्रुवारी रोजी आपल्या सोशल मीडिया एक्स अकाउंटवरून एक पोस्ट म्हणजे एक ट्वीट करून सांगितले आहे की स्टार चिन्ह असलेल्या 500 रुपयांच्या नोटांबाबत पसरवला जाणारा हा मेसेज पूर्णपणे फेक, खोटा, बनावट आहे. या मेसेजच्या माध्यमातून हजारो लाखो लोकांची लुबाडणूक व फसवणूक केली जात आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने 2016 मध्ये स्टार चिन्ह असलेल्या नोटा बाजारात आणल्या आहेत. त्यामुळे अशा नोटांना खोट्या सांगल्या जाणाऱ्या मेसेजवर अजिबात विश्वास ठेवू नका. या सर्व नोटा बाजारात मान्य आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.